नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
राज्यातील सोयाबीन आणि कापूस अनुदान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या जे काही काही लाभार्थ्यांना, काही म्हणण्याऐवजी आपण असं मानलं तर हरकत नाही की जे लाभार्थी पी एम किसान असेल किंवा सी एम किसान असेल तर यांचे लाभार्थी नाहीत अशा शेतकरी बांधवांना KYC करण्यासाठीचं कृषी विभागाच्या माध्यमातून वेळोवेळी आवाहन केलं जात आहे, त्याच्या याद्या प्रसिद्ध केल्या जात आहेत आणि याच शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठा संभ्रम निर्माण झाल्याचे आपल्याला दिसत आहे की नेमकी KYC कशी करायची, कोणी करायची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठे करायची आणि याच्या संदर्भात एक थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील आणि नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचं अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रति पीक अनुदान जाहीर केलेलं आहे आणि याच्यासाठी राज्यातील लाखो शेतकऱ्यांचा डाटा या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत, भावांतर योजनेच्या अंतर्गत गोळा केला जातोय. वैयक्तिक शेतकऱ्यांना त्यांचं आधारची सहमती, सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांना त्यांचं सामायिक क्षेत्राच्या एका नावावरती अनुदान देण्याची सहमती हे कागदपत्र या ठिकाणी जमा केले जात आहेत, मागवले जात आहेत आणि याच्याच अंतर्गत लाखो शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपली कागदपत्र जे काही आहेत, मग ते आधारचे असेल किंवा सामायिक क्षेत्राचे असतील तर ती जमा करण्यात येतात. याच्या अंतर्गत जे पात्र झालेले शेतकरी बांधव आहेत अशा शेतकऱ्यांना आता सव्वीस सप्टेंबर रोजी म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनुदानाचं वितरण करण्यात येण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कृषी माध कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता जो की आमच्या चॅनलवरती आपण बघू शकता किंवा वरती आय बटनवरती आपण तिची माहिती घेऊ शकता. याच्यासाठी युद्ध स्तरावरती किंवा युद्ध पातळीवरती आपण ज्याला म्हणू शेतकऱ्यांचा जो काही डाटा आहे तर तो जमा करून सबमिट करावा करत आहेत किंवा करणं सुरू आहेत किंवा करावा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या अंतर्गत पात्र करावं, कोणताही शेतकरी अनुदानापासून वंचित राहू नयेत अशा प्रकारचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कृषी विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा जो काही डाटा आहे तर तो अपलोड केला जात आहे, करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्या शेतकऱ्यांची माहिती एकत्रपणे करून कोणत्या शेतकऱ्यांची KYC झाली किंवा कोणत्या शेतकऱ्यांची KYC झालेली नाही, या व्यतिरिक्त कोणते शेतकरी पी एम किसान किंवा सी एम किसानचे लाभार्थी आहेत ते वेगळे आणि कोणते शेतकरी कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाहीत ते वेगळे, यांचा वेगवेगळा याद्या करून डाटा वेगळा करून शेतकऱ्यांची जी काही KYC आहे कोणत्या शेतकऱ्यांची करायची आहे अशी प्रकारची माहिती या ठिकाणी वेगवेगळी केली जाते. आता शेतकऱ्यांना KYC करण्यासाठी सांगितलं जात आहे. आता ही KYC करण्यासाठी सांगितलं जात असताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात संभ्रम या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. ते म्हणजे पोर्टलवरती जे काही एस सी ॲग्रीचे जे काही पोर्टल आहे, जे काही लॉन्च करण्यात आलेलं आहे भावांतर योजनेअंतर्गतचं, त्याच्यावरती वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दाखवले जात आहेत.
जसं की लॉग इनचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, डिस्बर्समेंटचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, डिस्बर्समेंट स्टेटस आपण ज्याला म्हणू शकतो, त्याच खाली आपल्याला फार्मर सर्च देखील ऑप्शन देण्यात आलेलं आहे. आता या डिस्बर्समेंट स्टेटसच्या अंतर्गत जर आपण पाहिलं तर लाभार्थ्याला आधार टाकून या ठिकाणी ओ टी पी सुद्धा मागवला जातोय. बायोमेट्रिकचं सुद्धा ऑप्शन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, परंतु ते सुद्धा आतापर्यंत सुद्धा ॲक्टिव्हेट किंवा त्याची कार्यवाही त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही, ते फक्त ऑप्शन त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. आता इथून KYC करायची का, अशा प्रकारचे बऱ्याच मोठ्या प्रमाणात संभ्रम या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. शेतकरी बांधवांच्या निर्मा मनामध्ये प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. परंतु मित्रांनो, हे सर्व करत असताना याचे जे काही लॉग इनचे पोर्टल वगैरे देण्यात आलेले आहेत, जे काही एक नंबरचं लॉग इनचं ऑप्शन आहे तर ते कृषी विभागाकडे देण्यात आलेले आहे, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसाठी ते देण्यात आलेले आहे. आणि या कृषी विभागाच्या लॉग इनच्या पोर्टलच्या अंतर्गत जे काही KYC आहे तर ते त्यांना करायचे आहेत. आता ते KYC कशी केले जाणार आहेत तर पहा, लॉग इनचं ऑप्शन वगैरे देण्यात जे आलेलं आहे ते कृषी विभागाकडे देण्यात आलेलं आहे. प्रति अर्ज प्रति लाभार्थी म्हणजे प्रति लाभार्थ्याचं या ठिकाणी त्यांच्यासाठी वीस रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे. आणि याच पोर्टलवरती कृषी विभागाला दिलेल्या लॉग इनच्या अंतर्गत ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसान असेल किंवा सी एम किसान असेल किंवा नमो शेतकरी पोर्टलवरती ऑलरेडी KYC झालेली आहे असे शेतकरी या ठिकाणी ऑलरेडी पात्र झालेले आहेत, परंतु अशा शेतकऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. याच्या व्यतिरिक्त आता जे काही बाकी आहेत की ज्यांची KYC झालेली नाही, जे की जे काही नमो शेतकरी महासन्मान असेल किंवा पी एम किसान असेल याचेही लाभार्थी नाहीत, अशा शेतकरी बांधवांचा या कृषी विभागाच्या लॉग इनच्या अंतर्गत बायोमेट्रिक आणि ओ टी पीच्या द्वारे लॉग इनची जी काही KYC आहे तर जी प्रक्रिया या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता यामध्ये बायोमेट्रिक आणखीन जे काही अनेबल आहे तर ते अनेबल करण्यात आलेलं आहे. फक्त ओ टी पीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली नाही अशा शेतकऱ्यांचा आधार एंटर करून त्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न मोबाईलवरती आलेला ओ टी पी एंटर करून कृषी विभागाच्या माध्यमातून त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. आणि हे व्हेरिफिकेशन झाल्या झाल्या या KYC झालेल्या शेतकऱ्यांना यांच्या अंतर्गत पात्र करण्याचा समावेश केला जातोय. आता तुम्ही जर KYC करण्यासाठी सांगितलं जात असेल तर तुम्ही पी एम किसान नमो शेतकरीचे लाभार्थी नसाल तर तुमचं नाव यादीत आलेलं असेल तर तुम्हाला सुद्धा कृषी सहाय्यकांना भेटून आपल्या आधार संलग्न मोबाईलवरती आलेला ओ टी पी देऊन आपली प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करावी लागणार आहे. आणि ही जी काही KYC ची प्रक्रिया पूर्ण झाल्यावरती यापूर्वी KYC झालेल्या या सर्व लाभार्थ्यांना एकत्रितपणे या अनुदानाचं वितरण या ठिकाणी करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून दाखवली जाते. तर स्वतःच्या माध्यमातून KYC करण्यासाठी अद्याप कुठलंही पोर्टल किंवा कुठलंही ऑप्शन देण्यात आलेलं नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. जे काही आपल्याला KYC दाखवत आहे की KYC करा म्हणून दाखवत आहे, त्यांना कृषी सहाय्यकांना भेटायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की बाबा आम्हाला KYC करायचं ऑप्शन आलेलं आहे किंवा माझं नाव KYC च्या यादीत आलेलं आहे तर आम्हाला KYC करायची, ते लगेच तुमची KYC त्या ठिकाणी ओ टी पीच्या माध्यमातून करून देतील. याची जी काही प्रक्रिया पार पाडली जाते ती कृषी विभागाच्या माध्यमातून पार पाडली जाणार आहे. त्याच्यामुळे याच्या अंतर्गत आपलं जर काही काम बाकी असेल, आपली कागदपत्र देणं बाकी असेल किंवा आपली KYC करणं बाकी असेल किंवा इतर जर काही याच्या अंतर्गत प्रश्न असतील तर आपल्या कृषी सहाय्यकांना भेटून आपण पूर्णतः माहिती किंवा आपली जी काही KYC आहे ती त्या ठिकाणी करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं एक महत्त्वाचं आणि अतिशय मोठं अपडेट आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.